नमस्कार, Tejal Marathi Recipe तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला बडीशेपचा सरबत बनवायचा आहे. त्यासाठी इथं मी बडीशेप घेतलेली आहे. इथं मी पाच चमचे बडीशेप घेतलेली आहे. मी मोजून घेतलेली आहे बडीशेप. पाच चमचे बडीशेपसाठी दहा चमचे साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं मी सब्जा घेतलेला आहे आणि दहा ते पंधरा मिनटं झाले मी भिजत ठेवलेला आहे. इथं सात ते आठ इलायची घेतलेली आहे. एक चमचा धने घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. एक लिंबाचा रस लागणार आहे आपल्याला. आता आपण अगोदर बडीशेपचं सरबत बनवण्यासाठी जे प्रीमिक्स लागतं ते प्रीमिक्स बनवून घेऊ. इथं मी मिक्सरचा जार घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला बडीशेप टाकायची आणि बडीशेप आपल्याला भाजून घ्यायची नाही, कच्चीच वापरायची आणि स्वच्छ निवडून घ्यायची. साखर घ्यायची. इथं तुम्ही खडी साखरही वापरू शकता. धने घ्यायचे. धने आवडत नसतील तर स्किप करू शकता. इलायची हे सगळं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. पाहू शकता इथं मी बडीशेप सरबतसाठी प्रीमिक्स तयार करून घेतलेला आहे. एकदम छान अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. आता आपण सरबत बनवू. इथे एक मी मोठं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला हे प्रीमिक्स बनवलेलं टाकायचं. इथं मला एक ग्लासच सरबत बनवायचं आहे. इथं मी एक चमचा हे प्रीमिक्स घेतलेलं आहे. इथं तुम्ही साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकता. लिंबाचा रस टाकायचा आहे, मीठ टाकायचं आहे, पाणी टाकायचे आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. धनेही थंड असतात आणि बडीशेपही थंड असतं. आणि आपण हे प्रीमिक्स बनवलेलं हे पंधरा ते वीस दिवस आरामशीर टिकतं. हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे गाळून घेऊ. इथं मी ग्लास घेतलेला आहे. ग्लासमध्ये बर्फाचे खडे टाकायचे. भिजवून घेतलेला सब्जा टाकायचा आहे. इथं मी दोन चमचे घेते.
आणि इथं मी सरबत हा गाळून घेतलेला आहे, हा गाळून घेतलेला सरबत टाकायचा आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता एकदम हे एकदम थंडगार असा एकदम झटपट बडीशेपचा सरबत तयार झालेला आहे. तर तुम्हाला झटपट ही सरबतची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.